सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरात एलईडी पथदिवे बसवण्याच्या गोंडस नावाखाली प्रचंड मोठा भ्रष्टाचार यापूर्वी करण्यात आला होता. हा भ्रष्टाचार पचला म्हणून पुन्हा तेच कृत्य करण्यासाठी धुळे मनपा प्रशासक तथा आयुक्त यांनी भ्रष्टाचाराचा अक्षरशः धुमाकूळ घातलाय. गेल्या पाच वर्षांपासून या कामांसाठी पुन्हा पुन्हा एलईडी पथदिवे बसवण्याचे उद्योग सुरू आहे. कोट्यवधींचे टेंडर काढूनही महापालिका हद्दीतील अनेक भाग अंधारात आहे. त्यामुळे आयुक्त मॅडम आणखी किती लुटून खाणार असा सवाल शिवसेना ठाकरे गटाने उपस्थित केलाय. या संदर्भात आज पदाधिकाऱ्यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात आवारात जोरदार निदर्शने करीत जिल्हाधिकारी यांची भेट घेत मनपा आयुक्तांची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. तसेच प्रतिकात्मक कंदील ही भेट यावेळी उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
अ, धुळे शहरामध्ये सध्या ऐन दिवाळीच्या पर्वाच्या वेळेला अ, अर्ध्याच्या अधिक धुळे शहर अंधारामध्ये त्या ठिकाणी आहे. अ, महानगरपालिका विद्युत विभागाचा जो ठेकेदार नेमलेला आहे तो ठेकेदार अ, ठिकठिकाणी कॉलनी परिसर असेल किंवा महत्वाचे रस्ते असतील त्याच्यावरचे जे पिवळे पडलेले दिवे आहेत, जे बंद पडलेले दिवे आहेत ते गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांनी या ठिकाणी बदललेले नाही आहेत. त्यामुळे ऐन दिवाळीच्या पर्वावरती संपूर्ण धुळे शहर अंधारामध्ये असताना त्याच्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने गेल्या एक ते दीड महिन्यापासून विद्युत अ, विद्युत विभागाकडे मागणी केलेली होती की हे एलईडी या ठिकाणचे एलईडी बल्ब बदलवण्यात यावे, पण ते बल्ब अद्यापही त्या ठिकाणी त्यांनी बदलवलेले नाहीयेत. परवाच्या दिवशी स्थायी समितीच्या सभेमध्ये महानगरपालिका आयुक्तांनी परत वाढीव साडेतीन कोटीचा ठेका त्या ठिकाणी मंजूर केला. मुळातच दहा कोटीचा पहिला ठेका दिला, त्याच्यामध्ये परत वाढ केली गेली, तेरा कोटीचा ठेका झाला आणि त्यानंतर साडेतीन कोटीचा ठेका त्या ठिकाणी टाकण्यात आला. एक प्रकारे धुळे महानगरपालिका आयुक्त मॅडम हे धुळे शहराला लुटून खाण्याचं काम या ठिकाणी करतायत आणि आज संपूर्ण दिवाळीच्या पर्वावरती धुळे शहर अंधारामध्ये आहे. त्याच्या संदर्भामध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी कंदील या ठिकाणी भेट देणार आहोत आणि जिल्हाधिकाऱ्यांनाच विनंती करणार आहोत की तुम्ही आता या धुळे शहरातला अंधकार या ठिकाणी नष्ट करायचा आहे.